Sambhaji Maharaj गोव्याच्या स्वारीत अडकले आहेत हे बघून औरंगजेबाने शहजादा मुअज्जमला चाळीस हजार घोडदौड, सोळा हजार पायदळ, मुबलक हत्ती आणि उंट एवढे प्रचंड फौज देऊन कोकणात उतरवला होता. त्याने दक्षिण कोकणात उतरताच मालवण, वेंगुर्ले, कुडाळ ही मराठी गावे उद्ध्वस्त केली होती. बघता बघता Sambhaji Maharaj यांनी मुअज्जमला जायबंद करण्यास सुरुवात केली होती. प्रथम शत्रू सैन्यात लागणारी रसद शंभूराजांनी रस्त्यातच अडवून ठेवली. तसेच पोर्तुगीजांनाही सक्त ताकद दिली रसद न देण्याची. त्यामुळे मुअज्जमच्या सैन्यात धान्याची एवढी टंचाई झाली की फौजेत कधी कधी तीन हजार रुपये देऊनही एक सेर गव्हाचे पीठ मिळेनासे झाले होते. सैन्यासोबत असलेल्या जनावरांची तर तऱ्हाच वेगळी होती. त्यातच सैन्य तळावर रोगराईही पसरली होती. मुअज्जम पोर्तुगीजांकडे वारंवार धान्याची जहाजे उतरवण्यासाठी वकील पाठवत होता. मात्र शंभूराजांच्या धाकाने पोर्तुगीज प्रत्येक वेळी टाळाटाळ करत होते. इकडे मात्र मराठ्यांनी रात्री अपरात्री सैन्य तळावर हल्ले करून शहजादा मुअज्जमला जेरीस आणले होते. उपासमार, रोगराई, मराठ्यांचा मारा याने शहजादा मुअज्जम प्रचंड हतबल झाला होता. त्याने शेवटी परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तरीही मराठ्यांनी त्याचा पिछा सोडला नाही. त्याचे निम्म्याहून अधिक सैन्य मराठ्यांनी गारद केले होते, तर बाकीचे रोगराई आणि उपासमारीने मारले गेले होते. त्याच्या एकाही सरदाराच्या तबेल्यात स्वारीयोग्य घोडा राहिला नव्हता. मग सैन्याची तर काय कथा. शेवटी शहजादाची दयनीय अवस्था औरंगजेबाला माहीत झाल्यावर त्याच्या मदतीसाठी बक्षीर रुहल्ला खानास त्याने पाठवले होते. अशा प्रकारे संभाजी महाराजांनी शहजादा मुअज्जमची चांगलीच खोड मोडली होती आणि औरंगजेबाला पुन्हा तोंडघशी पाडले होते.